नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अद्वैत विचार करत असतो. आता त्याचवेळी कला ही झोपण्यासाठी रूममध्ये येते. आता कला ही अद्वैतकडे पाहते तर अद्वैत कुठल्या तरी विचारामध्ये गुंतून गेलेला असतो. आता कला अद्वैतकडे पाहत म्हणते, चांदेकराचा पुतळा का झालाय, कसला विचार करतोय हा? आता मात्र कलाला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे अद्वैत विचार करत असतो, त्याला खूप वाईट वाटत असतं. अद्वैत मनाशीच म्हणतो, आपली एखादी वस्तू जरी हरवली तर आपल्याला किती वाईट वाटतं आणि आपण किती त्या वस्तूचा विचार करत असतो. आणि खरेची तर वस्तू नाही तर वास्तूच तिच्यापासून दुरावली आहे. आणि हे सत्य जर तिला कळालं तर, तिला जर कळालं की आपलं घरच आपल्यापासून दूर गेलं आहे, आपलं घर आता आपलं नाही राहिलं तर काय होईल? हे सत्य ज्यावेळी तिला समजेल त्यावेळी ती हे सत्य पचवू शकेल का? आत्ताच तिच्या डोळ्यादेखत तिचं दुकान जमीनदोस्त झालं आहे, जळून खाक झालं आहे आणि आता घर नाही. हा केवढा मोठा धक्का असेल. मी कसं तिला समजावू, कसं सावरू या गोष्टीचा अद्वैत विचार करत असतो. आता त्याचवेळी कला ही अद्वैतला म्हणते, चित्र काढायला घेऊ का? तर आता अद्वैत चिडूनच विचारतो, कसलं चित्र, काय बोलतेस तू? कला म्हणते, नाही चांदेकर, अरे तुझा पुतळा झालाय ना, नाकावरची माशीसुद्धा हलणार नाही, म्हणूनच म्हटलं की चित्र वगैरे काढायला घेऊ का? तर आता अद्वैत कलावर चिडणार, परंतु अद्वैत स्वतःला शांत करत म्हणतो, नाही, चिडायचं नाही, आता हिला समजून घेणं आणि तिच्याशी नीट बोलणंच खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणत अद्वैत कलाला म्हणतो, खरे बस. तर आता मात्र हे ऐकून कलाला आश्चर्यच वाटतं. कला विचारते, काय? तर आता अद्वैत म्हणतो, खरे तूच आहेस ना, मी खरं आहे परंतु तू खरे आहेस ना, मग तुलाच म्हणालो आहे बस म्हणून. कला म्हणते, खरंच? तर अद्वैत म्हणतो, हो बस, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आता कला बसते तर अद्वैत म्हणू लागतो, मला काय वाटतं? तर कला विचारते, काय? तर अद्वैत म्हणतो, तेच सांगतोय ना मी. कसं आहे ना, आपल्याला एखादी जर वस्तू आवडली तर ती आपण खूप जवळ जपून ठेवतो. खरं तर ती वस्तू आपल्यापासून आपण दूर जाऊ देत नाही. पण नाही, तसं करायचं नसतं. खरं तर असं आहे की आपल्याला एखादी वस्तू आवडली म्हणून तिला कवटाळून बसणं किंवा तिला असं पकडून ठेवणं हे चुकीचं आहे. तिला असं मोकळं सोडायचं. मोकळं म्हणजे कसं, ती वस्तू उद्या आपल्यापासून दूर गेली तरी आपल्याला तिचं काहीही वाटणार नाही. आता अद्वैत नक्की काय बोलत आहे याचा संदर्भ कलाला काहीच लागत नसतो. तर कला म्हणते, मग? तर अद्वैत म्हणतो, मग असं का विचारतेस तू? कारण कलाला तर काहीच समजलेलं नसतं. तर अद्वैत म्हणू लागतो, म्हणजेच समज एखादा पक्षी आहे आणि तो पक्षी ज्यावेळी आपण पिंजऱ्यात ठेवतो त्यावेळी त्याला सुरक्षित वाटत असतं आणि आपल्यालाही तो पक्षी पिंजऱ्यात असताना खूप आवडत असतो, कारण आपण त्याला आपल्या जवळ ठेवलेलं असतं, सांभाळून ठेवलेलं असतं. परंतु एके दिवशी तो पक्षी आकाशात भरारी घेतो आणि त्यानंतर त्याला मोकळं आकाश पाहून तो पिंजऱ्यात होता, आपण त्या ठिकाणी सुरक्षित होतो, हे सगळं काही विसरून जातो आणि आपलं जीवन अगदी मनसोक्त जगू लागतो. का?
तर त्याला आता मोकळं आकाश मिळालेलं असतं. मोकळ्या आकाशात तो भरारी घेत असतो आणि म्हणूनच तो खूप खुशही असतो. तर कला विचारते म्हणजे? तर अद्वैत म्हणतो म्हणजेच प्रेम, भावना ह्या गोष्टींमध्ये आपण जास्त गुंतत जायचं नाही, कारण ह्या गोष्टी आयुष्यात कधीतरी घात करू शकतात आणि म्हणूनच त्या गोष्टींपासून दूर राहायचं असतं. म्हणजेच आपल्या आयुष्यातून जर एखादी वस्तू आपल्यापासून दूर गेली तर तिचं आपण वाईट वाटून घ्यायला नको, त्यामुळे आपण स्वतःला त्रास करून घ्यायला नको आणि अशा गोष्टींमुळे आपण आपल्या स्वतःतील एनर्जी कमी करू द्यायला नको. कळतंय ना तुला मी काय बोलत आहे ते? तर कलाला मात्र काहीच कळत नसतं, कारण अद्वैत काय बोलत आहे ती कशाची लिंक कशालाही लागत नसते. त्यामुळे आता कलाही अद्वैतकडे पाहू लागते. तर अद्वैत पुढे म्हणू लागतो. तर अद्वैत कलाला म्हणतो, अगं एवढं सांगूनही तुला कळत नाही आहे का? मग आता बघ, आता ही हद्द तुझी आहे आणि पलीकडची हद्द माझी आहे. मग आपल्या हद्दीवर आपलं प्रेम असतं. तर कला विचारते हद्दीवर प्रेम? तर अद्वैत म्हणतो तू माझी लिंक तोडू नकोस, मला डिस्टर्ब करू नकोस, मी तुला समजावतोय ना. असं म्हणत आता अद्वैत कलाला शांत करतो आणि त्यानंतर पुढे म्हणू लागतो, परंतु ज्यावेळी आपल्या दोघांमधील ही हद्द कधीतरी नाहीशी होऊ शकते, कधीतरी दूर जाऊ शकते, परंतु त्या गोष्टीचं आपण वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण आपल्याजवळ मनसोक्त झोपण्यासाठी आपला बेडही असू शकतो. असं म्हणत आता अद्वैत बेडवर झोपतो. तर कलाही अद्वैतला म्हणते काही काय बोलतोयस तू? तर अद्वैत म्हणतो काही म्हणजे तुला कळत नाही आहे का? अगं बघ ना, आपली ही हद्द नाहीशी झाली म्हणून आपण रडत बसायचं नसतं किंवा तीच गोष्ट कवटाळून बसायची नसते, कारण ही हद्द जरी आपल्यातून नाहीशी झाली तरीसुद्धा त्या हद्दीवर आपलं तितकंच प्रेम असतं आणि महत्त्वाचं म्हणजे त्या हद्दीसोबत आपल्या असंख्य आठवणी जोडल्या गेलेल्या असतात आणि त्याच आठवणी हृदयाशी कवटाळून आपल्यासोबत ठेवत पुढे जायचं असतं. परंतु बायकांचं तसं नसतं. एखाद्या गोष्टीमध्ये त्या स्वतःला गुरफटून घेतात आणि त्यामधून कधीही बाहेर पडत नाहीत. मग लग्न, संसार, मुलं बाळं या सगळ्यामध्ये स्वतःला गुरफटून घेतात. असं व्हायला नको आहे खरे. आता मात्र कलाही अद्वैतसमोर हात जोडते आणि म्हणते चांदू बाबा की जय हो. टीन महाराज, आता तुम्ही जे काही सांगितलं ते अर्थसहित सांगाल का मला? कारण तुम्ही जे काही बोलत आहात त्याबद्दल मला काहीच कळालेलं नाही. आता अद्वैत कलाकडे पाहू लागतो. आता अद्वैत कलावर चिडणार, परंतु त्याचवेळी कला म्हणते थांब थांब, आता माझ्या लक्षात आलंय, हे सगळं काही तू माझा वेळ फुकट घालवण्यासाठीच करत होतास ना? नाही नाही, आता बस झालं, आता मला झोपायचंय, तू पण झोपून घे. असं म्हणत आता कला ही पडदा लावते आणि लगेच झोपण्यासाठी घेते. आता कला विचार करते की अद्वैत नक्की असा का बोलत होता, चांदेकरच्या मनात नक्की काय चालू आहे.
आता त्याचवेळी कलाचा गैरसमज होतो. कला विचार करत म्हणते, या चांदेकरला तर कळालं नसेल ना की मी स्वतःला कला अद्वैत चांदेकर म्हणून स्वीकारलं आहे? नाही नाही, असं जर असेल तरच त्याने मुद्दामहून मला असं सुनावण्याचा प्रयत्न केला असेल, त्याने माझा वेळ फुकट घालवण्याचा प्रयत्न केला आहे. असं म्हणत आता कला ही रागानेच उठते आणि जोरातच अद्वैतला आवाज देत म्हणते, चांदेकर. असं म्हणत अद्वैतचा हात पकडते आणि म्हणते, चांदेकर, तू असा का म्हणालास की आपण एखादी गोष्ट अशी घट्ट धरून ठेवायची नाही? अरे जर ती गोष्ट आपली असेल, ती वस्तू आपली असेल तर ती अशी घट्ट धरून ठेवावीच लागेल ना. तर आता अद्वैत आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि कलाला म्हणतो, मलाही तेच म्हणायचं आहे, आपण एवढा त्याला जीव का लावावा? तर कला म्हणते, का म्हणजे ती वस्तू जर आपण कष्टाने उभी केली असेल मग त्यात जीव गुंतणार नाही का? तर अद्वैत म्हणतो, का का स्वतःला गुंतवून घ्यायचं, ती गोष्ट अशी मोकळी सोडायची, अशी मोकळी. असं म्हणत अद्वैत हात सोडवण्याचा प्रयत्न करतो. तर कला म्हणते, नाही, कुठलीही गोष्ट जर आपण जीवापाड जपत असू, त्यावर आपला जीव असेल तर ती गोष्ट सैल का सोडायची? ती वस्तू आपली आहे, ती गोष्ट आपली आहे आणि त्यावर आपलाच हक्क आहे आणि म्हणून ती गोष्ट आपण घट्ट धरून ठेवलीच पाहिजे. अद्वैत म्हणतो, परंतु खरे त्याची काही गरज आहे का? जर आपण तिला मोकळं सोडलं तर काहीच हरकत नाही आहे आणि जर ती आपल्यापासून दूर गेली तर रडत का बसायचं आहे? तर आता कला म्हणते, का म्हणजे नाही, असं होऊ शकत नाही, आपली वस्तू आपण कधीही आपल्यापासून दूर देऊ शकत नाही. तर अद्वैत म्हणतो, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपण एखाद्या वस्तूमध्ये गुरफटत जाऊ नये, परंतु तुला तर काहीच कळत नाही आहे. तुझ्याशी बोलणं म्हणजे दगडावर डोकं आपटणं डोकं, तू म्हणजे दगड आहेस दगड. तर कला म्हणते, तू म्हणजे डबल दगड. अद्वैत विचारतो, काय? आता त्या दोघांचेही वाद चालू होतात. तर त्यानंतर आता अद्वैत म्हणू लागतो, खरंच तुझ्याशी बोलणं म्हणजे खूप महाकठीण आहे, मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही. तर कला म्हणते, चांदेकर, मी नाही तर तूच माझ्याशी बोलायला आला होतास आणि माझा वेळ तू फुकट घालवलायस, मी नाही तुझा वेळ फुकट घालवलाय. असं म्हणत आता कला ही रागानेच अद्वैतशी भांडू लागते. तर त्यानंतर अद्वैत बोलतो, बस आता तर मला तुझ्याशी काही बोलायचंच नाही. आता अद्वैत पडदा लावून घेतो आणि झोपी जातो. तर दुसरीकडे कला म्हणू लागते, अरे बापरे, कडधान्य तर भिजतच टाकलं नाही आहे उद्यासाठी. आता हे सगळं काही अद्वैतच्या कानी पडताच अद्वैत म्हणू लागतो, भोंगा भोंगा चालू झाला. आता हा भोंगा रात्रभर असाच गुणगुणत राहणार आहे आणि कानाभोवती घिरट्या घालत राहणार. आता कला उठते आणि अद्वैतचा ब्लँकेट बाजूला करत म्हणते, मी भोंगा का? मी जर भोंगा असेल ना तर मग तू चंदूबाबा, चांदूबाबा की जय. असं म्हणत आता कला तिथून निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नैनाची मात्र झोपच उडालेली असते. नैनाला आता सौरभचे शब्द आठवू लागतात. सौरभने 10 लाख रुपये मागितलेले असतात. नैना विचार करते, एवढी मोठी रक्कम आता मी सौरभला कशा प्रकारे देऊ? काही करून सौरभला पैसे तर द्यावेच लागतील, परंतु सौरभ असा वागेल असं कधी वाटलंही नव्हतं. तो या थराला जाईल याचा कधी मी विचारही केला नव्हता. परंतु आता पैसे मी कुठून जमा करणार आहे? मी याबद्दल राहुललाही सांगू शकत नाही.
कारण जर मी याबद्दल राहुलला काही सांगितलं तर राहुल मला जिवंत सोडणार नाही आणि घरातील कोणालाही काहीच सांगू शकत नाही. जर मी कोणाला जर काही सांगितलं तरी मीच यामध्ये अडकणार आहे, माझंच भांडं फुटणार आहे. परंतु आता काय करू? सौरभला पैसे तर द्यावेच लागतील, परंतु कसे देऊ? नैना विचार करू लागते. आता त्याचवेळी राहुल तिथे येतो आणि नैनाला मिठी मारणार, परंतु त्याचवेळी नैना ही राहुलला बाजूला करते आणि म्हणते, राहुल अरे तू आलास? अरे मी तुझीच वाट पाहत होते, कधी एकदा तू येतोस आणि ऑफिसमध्ये काय घडलं आहे याबद्दलच मला तुला विचारायचं होतं. तर आता राहुल म्हणतो, नेमकी तू कोणाची वाट पाहत होतीस, माझी की ऑफिसमध्ये काय घडलं आहे हे ऐकून घेण्याची? तर आता नैना मात्र शांतच होते. नैना विचार करत म्हणते की काय करू, राहुलला कसं विचारू आणि काय विचारू? आता मात्र नैना पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता राहुल नैनाच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो तर नैना म्हणते, राहुल नको ना, मला आज खूप थकायलाच आलं आहे. राहुल विचारतो कशामुळे? तर आता नैना म्हणते, या दिवसात होतंच तसं आणि तसंही माझे दिवस परत आलेच आहेत ना. तर राहुल म्हणतो, बरं ठीक आहे, तू आराम कर, मी आलोच फ्रेश होऊन. असं म्हणत आता राहुल फ्रेश होण्यासाठी निघून जातो. तर इकडे नैनाची मात्र झोप उडालेली असते. तिला सतत सौरभचे शब्द आठवत असतात. सौरभने पैसे मागितलेले असतात, ते कसे द्यायचे याचाच नैना विचार करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कला ही किचनमध्ये तिचं काम करत असते. सरोज मॅडम कलाला पाहतात आणि त्यानंतर कलाच्या नकळतच त्या अद्वैतला भेटण्यासाठी अद्वैतच्या रूममध्ये येतात. आता सरोज मॅडम येताच अद्वैतला वाटत असतं की कदाचित खरे असावी आणि म्हणूनच अद्वैत म्हणतो, खरे जरा एसीचं टेम्परेचर वाढवशील का? तर आता सरोज मॅडम एसीचं टेम्परेचर वाढवतात आणि त्यानंतर लाईट ऑन करतात. आता अद्वैत कलावर चिडणार, परंतु ज्यावेळी अद्वैत पाहतो त्यावेळी मात्र तिथे सरोज मॅडम असतात. अद्वैत म्हणतो, आई तू? तर आता अद्वैत उठत असतो. सरोज मॅडम म्हणतात, अरे उठू नकोस, मी फक्त हेच बघायला आली होती की तुला आता बरं वाटतंय ना, तुला काही त्रास तर होत नाही ना? तर अद्वैत म्हणतो, नाही आई, तू काळजी करू नकोस, आता मला अगदी ठीक वाटत आहे. तर आता सरोज मॅडम म्हणतात, बरं ठीक आहे. आता सरोज मॅडम आणि अद्वैत यांचं बोलणं चालू असतं. त्याचवेळी तिथे कला येते, परंतु आता सरोज मॅडमना अद्वैतसोबत बोलत असताना पाहते आणि बाहेरच उभी राहते. सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, बरं ठीक आहे, तू आराम कर, मी येतेच. असं म्हणत सरोज मॅडम बाहेर पडत असतात. तर आता सरोज मॅडम ज्यावेळी बाहेर पडतात त्यावेळी त्यांनी कलाला पाहिलेलं असतं. सरोज मॅडम कलाला विचारतात, काय मग मी तिथे बोलत असताना तू अशी बाहेर येऊन उभी का राहिलीस? तर कला ही सरोज मॅडमना म्हणते, सरोज मॅडम तुम्ही अद्वैतशी बोलत होता आणि म्हणूनच मी बाहेर थांबली आहे. आता कला पुढे काही बोलणार, परंतु सरोज मॅडम कलाला थांबवतात आणि म्हणू लागतात, एक मिनिट, आता तू काही बोलू नकोस, एक काम कर, एसीचं टेम्परेचर असं कमी ठेवू नकोस, कारण थंडीचे दिवस आहेत, अद्वैतला त्रास व्हायला नको. असं मला सरोज मॅडम तिथून निघून जातात. आता सरोज मॅडम आपल्याशी काही वाद न घालताच निघून गेल्यात, त्यामुळे कलाला आश्चर्य वाटतं. आता कला दरवाजा बंद करून घेते. तर दुसरीकडे सरोज मॅडम मागे वळतात आणि म्हणू लागतात, हिच्याशी वाद घालण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण फक्त भांडण वाढत जाईल, परंतु या सगळ्यामध्ये मीच खोटी ठरणार.
आता नाही, आता बस झालं. आता भांडण वाद घालणं हे सगळं काही सोडून द्यायचं. आता फक्त घाव घालायचे आणि तेही घाव असे घालायचेत की आयुष्यात कधीही विसरू शकणार नाहीत. हे असे नको असणारे तण कितीही मशीन फिरवले तरी सहजासहजी जाणार नाहीत. त्यासाठी त्यांना उपटून बाजूलाच टाकावं लागतं आणि मला आता तेच करावं लागेल. कारण माझा अंदाज अगदी बरोबर होता. ह्या खऱ्यांच्या पोरी या घरात येतील व त्यानंतर हळूहळू खरेही येतील. आणि अगदी मला जसं वाटत होतं तसंच घडलं आहे. खरेंच्या पोरी या घरात आल्यात आणि हळूहळू संपूर्ण घरच त्यांनी इथे आणलं आहे. त्यांच्या मागोमाग त्यांची आई आली, त्यानंतर त्यांचा नोकर आणि आता तर बाबा आणि बहीणही. मला वाटलंच होतं की पुढे जाऊन असंच घडणार आहे. परंतु आता मी तसं होऊ देणार नाही. आता खेळी माझी असेल, डाव माझा असेल आणि मी जिंकणार आहे. असं म्हणत आता सरोज मॅडम शांत राहून आपले डावपेच खेळायचं ठरवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अद्वैतला मात्र शांत झोप लागत नसते. कारण घडलेले प्रत्येक प्रसंग अद्वैतला आठवत असतात. कलाच्या आईवडिलांची झालेली अवस्था, त्यांच्या हातून गेलेली त्यांची वास्तू आणि त्यानंतर त्यांचं आपल्यासमोर हात जोडणं, आपल्याला विनंती करणं, आपल्या मुलीची काळजी करणं हे सर्व अद्वैतला आठवत असतं. आता कलाच्या वडिलांचा चेहरा अद्वैतच्या डोळ्यासमोर येतो आणि त्याला खूप वाईट वाटतं. अद्वैत कलाच्या नकळतच तिथून उठून बाहेर येतो आणि आता अद्वैत रात्रीचा कुठल्याही वेळाचा विचार न करता लगेच पतसंस्थेच्या मॅनेजर साहेबांना फोन करतो. तर इकडे मॅनेजर साहेब झोपलेले असतात. ते फोन उचलतात आणि म्हणू लागतात, काय कटकट आहे ही? तुम्हाला वेळ वगैरे काही कळत नाही का? तुम्ही एवढ्या रात्री अपरात्री कसं काय कोणाला फोन करू शकता? परंतु मॅनेजर साहेबांना माहीत नसतं की हा अद्वैतचा फोन आहे आणि त्याचवेळी अद्वैत म्हणतो, मी अद्वैत चांदेकर बोलत आहे. आता मात्र मॅनेजर साहेबांची चांगलीच झोप उडालेली असते. ते म्हणू लागतात, बोला ना साहेब, काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का? तर अद्वैत म्हणतो, मला तुमच्याशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तुम्ही सकाळी ब्रांचमध्ये किती वाजता येता? तर ते म्हणू लागतात, 10, 10:30. तर अद्वैत म्हणतो, उद्या 8 वाजता तुम्हाला तिथे यावं लागेल, मला तुमच्याशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तर मॅनेजर साहेब म्हणू लागतात, बरं ठीक आहे, मी 8, 8:30पर्यंत नक्कीच येईन. तर अद्वैत म्हणतो, शार्प 8. तर आता मॅनेजर साहेब घाबरतच म्हणतात, हो हो, मी 8 वाजता नक्कीच येईन. तर अद्वैत म्हणतो, ठीक आहे. असं म्हणत अद्वैत फोन ठेवतो. आता मात्र मॅनेजर साहेब घाबरून गेलेले असतात आणि मनाशीच म्हणू लागतात, नक्की यांना काय बोलायचं असेल माझ्याशी, काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना, असं म्हणत ते विचार करू लागतात. तर दुसरीकडे अद्वैतचं हे संपूर्ण बोलणं आता राहुलने ऐकलेलं असतं. राहुल विचार करत म्हणतो की अद्वैत पतसंस्थेत का जात आहे, या सगळ्याचा शोध तर घ्यावाच लागेल. तर दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी नैना ही सकाळी लवकर उठलेली असते आणि म्हणू लागते, आयुष्यात एवढ्या सकाळी मला जाग कधीच आली नव्हती, परंतु आज या सौरभमुळे मी सकाळी लवकर उठले आहे. खरं तर सौरभने माझी झोपच उडवली आहे. आता काय करू, सौरभचे पैसे मी कसे देऊ? आता काही करून सौरभचे पैसे तर द्यावेच लागतील, नाहीतर माझं सत्य तो सर्वांसमोर आणेलच. आता काहीतरी करावंच लागेल. असं म्हणत आता नैना विचार करत असते. ती विचार करत म्हणते, राहुलच्या कपाटातील पैसे घेऊ का?
पण नाही, तसं जर मी केलं तर राहुलला कळेल, परंतु जर पैसे नाही दिले तर माझं सत्य सर्वांना कळेल. नाही, आता माझ्याजवळ हा एकच पर्याय आहे. आता राहुलचे पैसे मला घ्यावेच लागतील. तसंही राहुल एवढ्या सकाळी काही उठणार नाही आहे आणि तोपर्यंत मी पैसे घेऊच शकते. असं म्हणत आता नैनाही राहुलच्या कपाटातील पैसे घ्यायचं ठरवते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अद्वैत सकाळी लवकर उठलेला असतो आणि तयार होत असतो. आता अद्वैत तयार होत असताना पाहून कलाला धक्काच बसतो. कला म्हणते, एवढ्या सकाळीच चांदेकर तू कुठे निघालायस? तर आता अद्वैत काहीही सांगत नसतो. अद्वैत म्हणतो, मी कुठे निघालो हे तुला काय करायचं आहे? कला म्हणते, काय म्हणजे तुला मला सांगावंच लागेल, कारण तो माझा हक्क आहे. अद्वैत विचारतो, हक्क? तर कला म्हणते, हो, मी तुझी बायको आहे आणि तू माझा नवरा आहेस. अग्नीच्या साक्षीने आपण लग्न केलं आहे आणि लग्नाचे नवरा बायको आहोत आणि त्यामुळे तू कुठे जात आहेस याबद्दल तुला मला सांगावंच लागेल. तर अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं? लग्न लग्न लग्न, सकाळी उठल्या उठल्या लग्न हा विषय काढू नकोस, माझा दिवस खरंच खूप खराब जातो आणि त्यामुळे प्लीज. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं लग्न कुठल्या टर्म्सवर झालं आहे हे तुला तर माहीतच आहे ना? तर कला म्हणते की हो, मला टर्म्स आणि कंडिशन माहीत आहेत, परंतु आपलं लग्न झालं आहे ना हे तरी तुला मान्य आहेच ना? मग आता मी सांगते तेच तुला करावं लागेल. अद्वैत म्हणतो, नाही, मला तुझं काही ऐकायचं नाही. तर कला म्हणते, चांदेकर अरे तू कुठे जात आहेस हे मला कळायलाच हवं. अद्वैत म्हणतो, माझ्यासाठी कॉफी घेऊन येशील का स्ट्रॉंग, मला जशी हवी तशीच. तर आता कला म्हणते, हो, मी कॉफी तर घेऊन येते, परंतु तू मला सांगणार आहेस की नाही? तर आता कला ही अद्वैतला म्हणते, परंतु चांदेकर तू मला एक सांग की माझ्या बाबांना तू इथे का घेऊन आलायस? अद्वैत विचारतो, का तुझे बाबा इथे आले आहेत हे तुला आवडलं नाही आहे का? मी तुझ्यासाठीच तर घेऊन आलो आहे. आणि घर? आता कला विचारते, घर? घराचं काय झालं आहे चांदेकर? तर अद्वैत म्हणतो, तुला घराची आठवण येत असेल ना, म्हणूनच म्हटलं की तुझ्या आईबाबांना इथेच ठेवावं, म्हणूनच मी त्यांना घेऊन आलो आहे. प्लीज तू आता उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. तर कला म्हणते, thanks Chandekar. असं म्हणत आता कला ही अद्वैतसाठी कॉफी घेऊन येण्यासाठी निघून जाते. आता हे सर्व सत्य कलापासून लपवून ठेवणं अद्वैतला खूप अवघड होत असतं आणि या सगळ्यामुळे अद्वैतला खूप त्रासही होत असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, राहुलने सर्व चौकशी केलेली असते आणि आता कला ज्यावेळी किचनमध्ये असते त्यावेळी राहुल आता रोहिणी आत्यांना म्हणू लागतो, अद्वैतने एक जमीन खरेदी केली आहे आपल्या नवीन बिझनेससाठी आणि ती जमीन आहे खरेंची. म्हणजेच खऱ्यांचं घर ज्या ठिकाणी होतं तीच जमीन आता अद्वैतने घेतली आहे. आता हे ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो. आता कला जमिनीचे पेपर अद्वैतच्या कपाटातून अद्वैतच्या समोर आणून ठेवते आणि म्हणू लागते, चांदेकर हे काय आहे? अरे तू हे काय करतोयस? माझ्या घरच्यांची फसवणूक तू नाही करू शकत. स्वतःचा बिझनेस, स्वतःचा स्वार्थ साध्य करण्यासाठी एखाद्याचं कुटुंब असं उद्ध्वस्त नाही करू शकत चांदेकर तू. तर त्याचवेळी कलाचे आई वडील तिथे येतात आणि म्हणतात, थांब, थांब कले, तू चुकतेस. जावई बापूंनी हे सर्व काही कर्ज फेडण्यासाठीच केलं आहे. आता हे ऐकल्यानंतर कला मात्र शांतच होते. कला ही अद्वैतला म्हणते सॉरी. तर अद्वैत म्हणतो काय म्हणालीस? तर आता कला ही मोठ्यानेच अद्वैतला म्हणते सॉरी, मला माफ कर. आता कलाला सत्य समजल्यानंतर कलाच्या मनामध्ये अद्वैतचं स्थान अजून उंचावेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.